ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या शासकीय विश्रामगृहासमोर आरक्षण विरोधी चलेजाव बॅनर लावल्याने राजकीय चर्चेला उधाण आले आहे. सदर बॅनर हे आज शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता लावले. मात्र सदरील बॅनर हे राज ठाकरेच्या विरोधात आ- आरक्षणांच्या बाबतीमध्ये बोलण्याबद्दल ऑल इंडिया पॅंथर सेनेने हे बॅनर लावल्याचे ऑल इंडिया पॅंथर सेनेचे बीड जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे यांनी सांगितले. तसेच ते म्हणाले की आरक्षणाच्या विरोधात जे जे काय बोलत असतील त्यांच्या बाबतीत ऑल इंडिया पॅंथर सेना अशा प्रकारे आरक्षण विरोधी चलेजाव बॅनर लावून त्याचा निषेध करणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले.
आरक्षणामुळे सामाजिक न्यायाची भूमिका ही आमची अबाधित राहिलेली आहे आणि जो कोणी आरक्षणाला डिवचण्याचा प्रयत्न करीन, हिनवण्याचा प्रयत्न करीन, त्याला ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने आरक्षण विरोधी चले जाव अशाच माध्यमातून प्रत्युत्तर दिलं जाईल. म्हणून आज बीड या ठिकाणी शासकीय विश्रामगृह या ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने आरक्षण विरोधी चले जाव म्हणून आम्ही ब्लॅकमध्ये बॅनर लावलेला आहे. वर जे जे बोलतील आरक्षणावर, जे जे हिनवतील, आरक्षणाची गरज नाही म्हणतील, आम्हाला आरक्षणाची गरज आहे आणि त्याच माध्यमातून मराठा समाजांना सुद्धा आज आरक्षणाची गरज आहे. त्यामुळे त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या आणि न्यायाच्या प्रतीकेला सोबत घेऊन ते आज लढा लढते आणि आरक्षणावर जर कोणी हिनवून कोणता नेता बोलत असेल तर त्याला याच प्र भाषेमध्ये प्रत्युत्तर दिलं जाईल. म्हणून या आजचं या ठिकाणीचं बॅनर आम्ही लावून लावलेलं आहे.